अरे वहिनी, तुम्ही काय किचनमध्ये काम करायला आला? तुमची तर तब्येत नाही आहे चांगली. हां, आराम करा ना थोडा. अ, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आई बाबा तर नाही आहे घरी, दादाही गेले ऑफिसमध्ये. फक्त आता जगदीश दादा येईन, जगदीश दादासाठी दोन तीन पोळ्या टाकायच्या आणि भाजी बनवायची आहे. मी बनवतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्ही जा तुमच्या रूममध्ये जा, आराम करा.
नाही ना, आता थोडं बरं वाटत आहे ना, करतो ना. हां, थोडेसे कामच बाकी आहे, केलं मी ना सर्व, आता थोडंसंच बाकी आहे, करून घेतो ना.
राहू द्या, केलं तेवढं केलं, आता मी करतो. राहू द्या, तुम्ही आराम करा.
आता तर आरामच करायला लागेल ना मला. आता ताई येत आहे ना, अं, मग मला मदत होईल.
हो वहिनी येत आहे आता. चांगलं झालं बाप्पा, आईला अक्कल आली, थोडीशी सद्बुद्धी आली आईले, आणि आई आता दादाला आणायला गेली.
हो, खूप चांगलं झालं, विक्रम दादाले आणायला गेली ताई.
मग नाही तर काय.
आता ना पहिलेच विक्रम दादाला घरातून काढायला नव्हतं पाहिजे.
हो वहिनी, तुमचं तर बरोबर आहे, पण ते म्हणतात ना विनाशकाल विपरीत बुद्धी.
जाऊ द्या बाप्पा, आता तर बुद्धी आली ना, सद्बुद्धी दिली देवानं, ते चांगलं झालं. आता विक्रम दादाला घेऊन ये नाही, आता आपल्या घरातलं वातावरण चांगलं होईल बाप्पा. नाही तर ते जगदीश भाऊजी तो निरा कोणासंग बोलत नाही आहे, काही नाही आहे. हां, त्याला वाटते की मा भावाले आणते का नाही आणत नाही आई, असंच त्याला वाटत आहे. हां, बरंच झालं बाप्पा, आता आता गेली विक्रम दादाला आणायला, विक्रम दादाला घेऊन येईन आता.
हो बाप्पा. वहिनी, आई, अ आई, कोणी नाही वाटते बाप्पा घरात नाही. कुठे गेले बाप्पा सरेच्या सरे, दरवाजे उघडे सोडून? रोहिणी, रोहिणी नाही वाटते. मोहिनी.
हां, कोणाचा आवाज आहे? कोण आवाज देत आहे बाहेर?
अरे हा तर सोनूबाईचा आवाज वाटत आहे. सोनूबाई आली वाटते.
हो, मला पण असं वाटत आहे सोनूताई आल्या म्हणून.
रोहिणी, हो हो, सोनूबाईचा आहे, सोनूबाईचाच आवाज आहे. सोनूबाई कशी काय आली अचानकमध्ये? सोनूबाई तर म्हणे की माय येणं नाही होत म्हणे, असं आणि तसं. कशी काय आली बाप्पा, काय झालं?
डबल भांडण करून आल्या गेल्या तर नाही माय?
काय माहीत बाप्पा काय झालं आणि काय नाही तर.
मला वाटत आहे भांडण करून आल्या का काय तर.
पण नाही, कालच तर बोलणं झालं मग बाईसोबत. अं, बाईनं काही भांडा भांडणाच्या बाबतीत काही सांगितलं तर नाही. रोहिणी, अ रोहिणी, एक जण आवाज नाही देत त्या घरात नाही. हट बाप्पा.
नाही नाही, हां अशी आहे ना, सोनूबाईच बोलते, सोनूबाईच आहे.
चला बाप्पा लवकर, नाही तर अजून जोरजोराने आवाज देईन तर शेजारी पाजारी येऊन जातील आपल्या घरी. चला चला.
वा तुम्ही समोर, मी थोडंसं साफसूफ करून येतो किचन.
राहू द्या बरं वहिनी, तुम्ही काही काम नका करू, तुमची तब्येत नाही आहे चांगली. अं, आराम करा तुम्ही तुमच्या रूममध्ये. आता बाई बी आली, बाई बी मदत करू लागते मला.
<laughs> बाप्पा बाई मदत.
नाही नाही, करू लागते बरोबर, तिच्यापासून आयडियाने मी काम करून घेतो.
बरं वाटत आहे ना आता. रोहिणी मला दिली होती ना जगदीश भाऊजीनं गोळ्या दिल्या होत्या, आता चांगलं वाटत आहे.
हो तसंच चांगलं वाटते, पण अंगात ताप राहते म्हटलं. अं, जा आराम करा तुम्ही.
ते पाहू तर द्या खरी, बाई काय म्हणत आहे तर.
हो चला चला. बापा रे बाई, कशी काय आली हो तू? काही फोन नाही काही नाही. कालच तर बोलणं झालं तू यासोबत नाही, तू तर काही सांगितलं नाही तू येऊ राहिली का काही. नाही बे, कृष्णा बी आला का? ये कृष्णा ये. हो ना बाई ना, या पोराच्या न्या लागलं हो मले किती म्हणे. हां आई चाल मामाची इथं, आई चाल मामाची इथं. माय यानं जबरदस्तीनं आणलं माय बी मले. मग माझी सासूई म्हणे, राहुलजी म्हणे अं, तू कपडा घ्यायला बी गेली नाही म्हणे, तर ये म्हणे जाऊन म्हणे, आता एवढा कृष्णा माणूस राहिला तर. तसे तू ये भाऊजी आता साईड बिझनेसमध्ये थोडे जास्तच बिझी आहे, तर म्हटलं चला येऊन जातो मी. हो का, चांगलं केलं चांगलं केलं.
तुम्ही तर म्हणे ना कृष्णाचे पेपर चालू आहे म्हणून.
आई हो व, कृष्णाचे पेपर चालू होते, आता झाले त्याचे खतम, तर म्हटलं दोन एक दिवसाची सुट्टी घेऊन येऊन जातो.
हा, चांगलं केलं आल्या तर.
कोण नाही वाटते घरी? आई कुठे गेली तर? अरे बाई तुला सांगितलंच नाही का? तुला कशी सांगणार, मला आज सकाळीच माहीत पडलं. काय माहीत पडलं, काय झालं?
काही नाही बाई, आई आहे ना दादाला आणायला गेली. कोणत्या दादाला हो? बोलली का विक्रम दादाले? माय बाई विक्रम दादाला आणायला गेली का? माय लय चांगलं केलं हो, लय चांगलं केलं, बरं झालं विक्रमला घेऊन येत आहे घरात नाही तर. माय बाई आईचं हृदय परिवर्तन कसं काय झालं माय बाई, कशी काय गेली आई आणायला?
बस झालं हृदय प- परिवर्तन. काळानुसार माणसाला बदला लागते ना, तुम्ही नाही बदलले?
हो बाई हो, बदला लागते माणसाला, बदला लागते, बरोबर आहेस तुझे. कधी गेली तर? आईनं तर मला काही सांगितलं नाही, कोणालाच नाही सांगितलं, टायमावरच गेली. जाऊ दे कोणाला सांगू का नाही सांगू, पण गेली ना आणायला. मग नाही तर काय, दादाला म्हटलं होतं आईनं फोन करून येऊन जाय म्हणून, पण दादा आता तुला माहीत आहे कसं आहे दादा, तर दादा आला नाही स्वतःच्या पायानं, म्हणून आईला वाटलं की चला बाप्पा मीच जातो. माहीत होतं ना मला, माहीत होतं विक्रम दादा लय जिद्दीला आहे, आईनं शपथ दिली होती ना दादाले या घरात पाय नको टाकशील म्हणून, म्हणून दादा काही स्वतःच्या पायानं येणारा नव्हता, माहीत होतं मला. जाऊ दे, चांगलं काम करत आई, दादाला आणायला गेली तर.
आई आजी नाही आहे, आबा नाही आहे, अं, कुठे गेले सर?
कुठं नाही कृष्णा, आजी आबा भूर गेले, दादाला आणायला गेले ना रिंकू दादाले. तू खेळशील ना रिंकू दादासोबत?
काय रिंकू दादाला आणायला गेले? हो मी खेळीन, मी खेळीन. आता तुम्ही घरी जातच नाही, आता इथंच थांबीन मी.
पाय हो माय बी कृष्णाले बी, रिंकू येत आहे म्हटलं तर म्हणते आता घरी नाही जाईन म्हणते, इथंच थांबीन म्हणते. मग कोण जाईन शाळेत, कोण जाईन? हां तू इथं थांबशील तर शाळेत कोण जाईन? तू ना तू ना मला म्हटलं की आजी आबाला भेटायला जायचं आहे, मावशीला भेटायचं आहे, म्हणून तुला घेऊन आली मी एक दोन दिवसासाठी. तू म्हणता आता की घरीच नाही येईन, इथंच थांबीन.
रिंकू येणार आहे ना, मग मी रिंकू संग खेळणार नाही का?
हो खेळशील, आता मामाच्या लग्नाला यायचंच आहे आपल्याला, हां तर तेव्हा खेळशील. बाई आता येणारच आहेत ते. कधी गेली तू आई?
त्या मोठ मोठ्या पायटी गेल्या, सकाळीच गेल्या.
हो का? काहून बाई तू एकटीच आली का लगे कृष्णाला घेऊन? हो बाई एकटीच आली, त्याच्यात मी काय मला बसून दिलं राहुलजीनं बसमध्ये, बस आम्ही दोघं मायला घेऊन गेलो.
आणि दादा काऊन नाही आले तर? दादाला घेऊन यायला पाहिजे होतं.
नाही हो माय, ते लय बिझी आहेत, लयच बिझी आहेत ते साईड बिझनेसमध्ये. आता माय बाई कोणता साईड बिझनेस लावला होता बाप्पू ना? काय जुनं माय, काय आहे कोणता आहे काय आहे काही माहीत नाही मला.
साईड बिझनेस आहे तुम्हालाच माहीत नाही.
काय तर सांगते होते माणूस, काही सांगत नाही, सांगितलं तर हो असं आहे तसं आहे बस.
पण विचारायला पाहिजे ना काय करत आहे काय नाही. तुम्हाला माहीत आहे ना मागच्या बारीन कसं झालं होतं तर.
हो माहीत आहे मला, पण आता सुधारलं ते माणूस, आता नाही करत तशी. आता म्हणे ना कान पकडले म्हणे बापा, आता अशी गलती नाही करीन म्हणे.
त्या माणसाचं काही सांगता नाही येत बरं बाप्पा, काही नाही सांगता येत.
हो बाई तुला एक बार ठोकर बसलेली आहे, तू डबल काय तशी करू राहिली, ध्यान दे थोडं भाऊजीवर. नाही ना वा, आता सुधारले ना ते, लय लय सुधारले आता, लय त्याच्यामध्ये बदलाव आला. हो बाई तुझे बरोबर आहे, बदलाव आला तर चांगलंच आहे, बदलाव यायलाच पाहिजे, पण थोडंसं ध्यान द्यायचं.
हो बाई, अं, रोहिणीताई बरोबर बोलत आहे. तुम्ही आता दादावर थोडंसं जास्त लक्ष द्या.
हां झाली त्याच्याच्यान गलती, आता नाही होईन म्हणे ना, नाही होईन म्हणे.
हो म्हणा तसं आता त्याला लय ठोकर बसलेली आहे, आता ते करतील नाही तसं.
हो पण आपण सावधान सतर्क राहणं जरुरी आहे ना. जाऊ दे बरं ना, माय काही डोकं काही उठू नको तू. हां परेच माझं डोकं उठेलं आहे, मी प्रवासात तुला माहीत आहे ना मला बसचा प्रवास सहन नाही होत म्हणून लय डोकं दुखू राहिलं मायावाला. चहा बनव माझ्यासाठी. मोहिनी एक कप चहा बनव बरं चांगला.
हो ताई बनवतो.
वहिनी तुम्ही राहू द्या, तुमची तब्येत नाही आहे चांगली, तुम्ही जाऊन आराम करा, मी बनवतो चहा. काहून ना माय काय झालं आता मोहिनीला? काही नाही बाई, दोन दिवसापासून वहिनीची तब्येत खराब आहे, ताप ताप येऊ राहिला जाऊ राहिला. माय बाई चांगलं नाही बरं असा ताप येणं जाणं.
असंच थोडंसं वाटत होतं, आता गोळ्या वगैरे घेतल्या तर चांगलं वाटत आहे. दिल्या होत्या ना जगदीश भाऊजींनी गोळ्या दिल्या होत्या, इंजेक्शन दिलं होतं, आता चांगलं वाटत आहे.
चल माय बाई, तुम्हाला तर दवाखान्यात जायची गरजच नाही, तुमच्याच घरी डॉक्टर आहे. मग नाही तर काय, आम्हाला नाही जायला लागत कुठं, सर्व आमच्या घरीच आहे. गोष्टी नको करू, चहा बनव माझ्यासाठी, लय डोकं दुखत आहे माय. मोहिनी जाय तू आराम कर, तू तब्येत नाही म्हणते ना चांगली, जाय तू आराम कर.
हो ताई, गोळी घेतो आणि थोडा आराम करतो. मामी मग माझ्यासोबत खेळणार कोण? रिंकू येईपर्यंत खेळा ना माझ्यासोबत.
अरे कोण खेळीन म्हणतं, मामीची तब्येत नाही चांगली, आराम करू दे मामीले, मग खेळीन मामी.
काय मामी? हां ठीक आहे ठीक आहे, मी गोळी घेतो, थोडासा आराम करतो, मग खेळीन तुमच्यासोबत. ठीक आहे? हां ठीक आहे मामी.
नाही बाई, हे पोरगं ना, हे पोरगं म्हणा हात जोडा बापा, हां काही ऐकत नाही, जिद्दच करते, निरा निरा जिद्द करते.
जाऊ द्या ना ताई, लेकरं जिद नाही करेन तर कोण करेन?
कृष्णा मामीला आराम करू दे, मी चहा बनवतो आईसाठी आणि मग तुझ्या संग खेळतो, ठीक आहे?
हां मावशी ठीक आहे.
हा कृष्णा बी ना. चला पप्पा आता आपल्या घरी. हां किती दिवस दुसऱ्या गावात आणि दुसऱ्या घरी राहता, आपलं घरदार सोडून चला आपल्या घरी.
हो रे, बरोबर म्हणत आहे विक्रम आई, चाल घरी. नाही बाबा, मी नाही येऊ शकत घरी. हो ना, मी इथं इथं खुश आहो मी. मी नाही येऊ शकत, मी बंधनात आहो, मी नाही येऊ शकत.
विक्रम असा कसा बोलू राहिला तू? तू कोणत्या बंधनात आहे आता?
नाही आई, एक बार आता घरातून निघालो, आता डबल मी नाही येत. आणि तशी तुला मला शपथ दिली होती ना, तुला माहीत आहे ना मी तू शपथ नाही तोडू शकत म्हणून. नाही नाही, तू शपथ नाही तोडू शकत आहे मी.
अरे बाप्पा तुला म्हटलं होतं मी ना, तर मी आता तुला घ्यायला आली ना. हां मी ना शपथ दिली होती तुला, तर मीच तुला घ्यायला आली ना. चाल ना बाप्पा चाल ना.
आई, येऊन तिथं काय फायदा आता? काही फायदा नाही आता तिथं येऊन डबल.
म्हणजे येऊन फायदा नाही म्हणजे ते का दुसऱ्याचं घर आहे का? तुझंच घर आहे ना.
होत आहे ते माय घर, मी त्या घराला मायाच घर समजत होतो. मग मला माहीत पडलं की ते तर घर माया आहेच नाही, मला त्या घरातून काढून दिलं तुला. नाही नाही, येऊ नाही शकत मी.
असं म्हणणं तू तू मापासून बदला घेऊ राहिला असं म्हणणं, मी ना तुला घरातून काढून दिलं तर त्याची सजा देऊ राहिला तुम्हाला, म्हणून तू येऊन नाही राहिला. एवढी सजा नको देऊ रे मले, हां एवढी सजा नको देऊ, तू माया मी.
हो आई, तू माझी आई आहे म्हणून मी नाही येऊ राहिलो तिथं. मी तुला खूप प्रेम करतो. तुला मला शपथ दिली ना, मी तू शपथ नाही तोडू शकत, मी तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही जाऊ शकत आई.
सांगा हो बाप्पा याले, सांगा बरं आता तुम्हीच समजावून. अरे आईनं तुला शपथ दिली होती तर आता आई चालीन तुला घ्याले? हो रे बाप्पा विक्रम, तर आईनं तुला शपथ दिली होती ना, आता तू आई चालीन तुला घ्याले. त्या भावाचं लग्न आहे का? हां आता पाहुणे रावणे येतील, चांगलं वाटते का असं? आपल्या घरातले तमाशे लोकायला दाखवणं चांगलं वाटते का? नाही नाही, त्याला चांगलं वाटते, चांगलं वाटते त्याला. त्याची माय रडू राहिली तरी त्याला काही वाटू नाही राहिलं.
हो विक्रम पाय, तू आई रडू राहिली. हां जाय ना बाप्पा जाय ना, कमसे कम लग्न होईपर्यंत तर जाय त्या भावाचं. लग्न झालं, लग्न कार्य करून मग वापस येऊन जाशील.
जाईन ना मावशी मी लग्नाले. कोण म्हणते मी लग्नाला नाही जाणार? मी लग्नाला जाईन, लग्न लावीन आणि वापस येईन.
काय बोलू राहिला रे तू? हां घरी पाहुणे रावणे येतात, चार लोकं येतात, काय म्हणतील? चांगलं वाटते का असं? घरातला मोठा पोरगाच घरी नाही आहे, चांगलं वाटते का? पाय बरं विक्रम, त्या बायकोचा चेहरा पाय किती उत उतरला बिचारीचा चेहरा. तिचं मन आहे चाले, तू काऊन नाही म्हणून राहिला जाच आहे म्हणून.
मावशी, हे लोक जाऊ शकते ना, येईल मनाई नाही आहे. येईल म्हणा तुम्ही चालले जा, मी राहतो एकटा, मी नाही जात. मी डबल आता त्या घरात पाय नाही टाकत.
<laughs> पा शांताबाई पा कसा बोलू राहिला तो, पा कसा म्हणत आहे. काऊन रे असं काऊन करू राहिला तू? हां आता आई आली ना तुला घ्यायले. हां तू म्हणे की आई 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 म्हणेन तेव्हा मी येईन, आई म्हणेन मी तेव्हा येईन. तुला फोनवर बी म्हटलं आई ना तेव्हाही नाही आला, आता तुला घ्यायला आली लगे. चाल ना बापा चाल ना. मायबापाची ऐकत नाही तर कोणाची ऐकतो तू?
बाबा मायबापाची ऐकली म्हणूनच घर सोडून आलो मी, नाही तुम्ही ना घर सोडलं नसतं. शांत काकू तुम्ही मोठे आहे, तुम्ही मला एक गोष्ट सांगा, खरी खरी गोष्ट सांगा. मा ऐकून नका बोलू, मा आईच्या ऐकून नका बोलू, मा बाबाच्या ऐकून नका बोलू, कोणाच्याच ऐकून नका बोलू, खरी खरी एक गोष्ट सांगा. मा आईनं जेव्हा मला म्हटलं की तू या घरातून निघून जाय, मी ना माईला विचारलं नाही आई तुम्हाला घरातून काऊन काढत आहे का काही का काही. आईनं म्हटलं ना मी घराच्या बाहेर निघालो. मी ना माझ्या मायबापाचा मान ठेवला, आईचं ऐकलं म्हणूनच निघालो ना. जर मी मोठ्याचं ऐकत नसतो तर मी निघालो असतो का?
अरे हो तू हे सर्व बरोबर आहे, मी कुठं म्हणतो तू गलत आहेस, तू हे काहीच गलत नाही आहे, तू तुझ्या जागी बरोबर आहेस. पण होत असते गलती, हां होत असते माणसाच्या गलती. हां एक गलती तर देव बी माफ करून देते. अरे तू तर पोरगा आहेस लेका द्यायचा, माफ नाही करशील का आपल्या मायबापाले?
शांता काकू मी कोणा माफ करणारा? शांता काकू असा कधी मी विचारच नाही केला की मा आईची गलती झाली का काही का काही, मा आईनं माझ्यासोबत अन्याय केला का काही, असं कधीच नाही मा मनामध्ये आलं आणि मी कधी असा विचारही नाही केला. मी ना मा आईची आज्ञा समजली आणि आईनं म्हटलं घराच्या बाहेर निघ तर निघालो.
तर आता बाप्पा आईची आज्ञा समजूनच चालला जाय. हां नाही नाही शांताबाई तो बदला घेत आहे मापासून, मी ना त्याला घराच्या बाहेर काढलं म्हणून तो बदला घेत आहे. झाली ना बाप्पा गलती माझ्यानं, माफ करून दे ना आपल्या माईले, माफ करून दे.
विक्रम तू म्हणू राहिला आईची आज्ञा समजून मी घराच्या बाहेर निघालो, तर आता आईची आज्ञा समजून जाले काय उरालं तुले? जाय ना बाप्पा. काऊन विशाखा तुम्हाला जायचं आहे ना?
हो आम्हाला जायचं आहे. पाय बरं तुझी बायको बी तर म्हणत आहे जायचं आहे, तूच एकटाच नाही म्हणून राहिला फक्त.
बाबा चला ना आपण बी आजीच्या घरी. हां चला ना, मला जायचं आहे, चला.
पाय बरं बाप्पा तू या पोरगा म्हणून राहिला, तुझी बायको म्हणून राहिली आम्हाला जायचं आहे, आणि तू काऊन नाही म्हणून राहिला? अरे त्या भावाचं लग्न होईपर्यंत तर जाय, हां लग्न होईपर्यंत राह तिथं, मग लागेल तर चालला येशील वापस.
शांता मावशी माई बी लई जायची इच्छा आहे, माई का जायची इच्छा नाही आहे, माई पण खूप इच्छा आहे जायची, पण आईनं मला शपथ दिली होती ना आईची.
आता नाही बाई हा अजून बी शपथवरच अळेल आहे. आजच्या जमान्यात बी असे लोक असतात का रे बुवा?
शांताबाई किती चांगला पोरगा आहे हा विक्रम, पा बरं म्हणते आईनं शपथ दिलेली आहे तर जायचं नाही आहे म्हणते मला, सांगा.
हो बाई आजकाल का असे पोरं पाहायला भेटतात.
शांताबाई या पोराची बी काही गलती नाही, विक्रमची काही गलती नाही आहे, गलती त्या वच्छलाचीच आहे, वच्छलाचीच गलती आहे. हे जे बी भोगू राहिली ना ते हिच्याच गलतीच्या आणि भोगू राहिली, हिचीच गलती आहे, त्या पोराची काही गलती नाही आहे.
हो बाप्पा माहीच गलती आहे, माहीच गलती आहे ना, मला माहीत आहे ना माई गलती आहे, मी तर माफी मागत आहे ना. हां एवढी आपली माय माफी मागत आहे, रडत आहे त्याला तरी आपल्या मायची कदर नाही राहिली.
सुनबाई मी काय म्हणतो, आपल्या रिंकूला घ्या आणि तुम्ही चला, हा नाही आहे तर नका येऊ दिले, तुम्ही आले की हा आपस मागं मागं येईल.
हो विशाखा बरोबर म्हणत आहे तुझ्या सासरा, तुम्ही दोघं मायलेके चालले जा याच्यासोबत, हा येईन मग आपस. नाही येणार विक्रम, माहीत आहे मला, त्याच्या बायकोले पोराले नेलं ना तरी तो येणार नाही आहे, माहीत आहे मला, लय जिद्देला आहे तो, लय जिद्देला आहे, माहीत आहे मला. आखरी मायाच पोरगा आहे ना, हां माय कशी जिद्देल आहे तसा पोरगा जिद्देल, मला माहीत आहे ना, तो हा लय जिद्देला आहे, येणार नाही विक्रम, नाही येणार. विक्रम तू हे काय म्हणणं आहे, मी ना तुला घराच्या बाहेर काढलं म्हणून तुला यायचं नाही आहे ना, नको येऊ मग तू आता, नको येऊ. हां मी घरी नाही जात, मी कुकडे निघून चालली जातो, कुठं एखाद्या वृद्धाश्रममध्ये चालली जातो, मी घर सोडून देतो, मी नाही जात घरी.
अरे बाप्पा बाई, तुम्ही काऊन नाही जात म्हणते घरी? तुम्ही काऊन वृद्धाश्रममध्ये जाता? तुम्ही काऊन घर सोडता म्हणता? माझी गलती झाली ना, आता माझ्या गलतीचं हेच प्रायश्चित आहे. मी मी नाही जात घरी आता, मी नाही जात, मी घर सोडून देतो.
अरे आई, तू काय घर सोडतं? काऊन घर सोडतो तू?
आता तू म्हणूच राहिला की मी घरी येत नाही, आईनं मला घराच्या बाहेर काढलं तर आता मी डबल त्या घरात पाय टाकत नाही, तर काय करू मी, काय करू? हां, मी मी नाही जात घरी. हां, माझा पोरगा घराच्या बाहेर राहीन, मग घर सोडून मी काले जाऊ त्या घरात? नाही, मी नाही जात. पाय विक्रम, ज्या आईसाठी तू घरी जात नाही म्हणतं, घर सोडतो म्हणतं, तेच आई म्हणते आता मी घरी जात नाही, घर सोडून देतो म्हणते, वृद्धाश्रममध्ये जातो म्हणते. हां, आता चांगलं वाटत आहे तुला? चांगलं वाटत आहे? हो विक्रमजी, शांता काकू बरोबर म्हणत आहे. ज्या आईसाठी तुम्ही ना घर सोडलं तेच आई आता घर सोडून चालली जाईन, वृद्धाश्रममध्ये राहीन, तुम्हाला चांगलं वाटेन का? तेही फक्त तुमच्या कारणानं, तुमच्या कारणानं. तुम्हाला तिथं नाही राहायचं आहे, नका राहू, कमसे कम जगदीश भाऊजीचं लग्न होईपर्यंत तर चला, मग लागन तर आपण वापस येऊन जाऊ इथं डबल. माहीत नाही तुम्हाला जगदीश भाऊजीनं किती तमाशे केले तर घरामध्ये. जगदीश भाऊजी म्हणते जोपर्यंत माझा मोठा भाऊ येत नाही म्हणते तोपर्यंत मी लग्न नाही करत म्हणते. तेच तर लग्नाचा कपडा घ्यायले आत्यानं कसं बसं त्याला घेऊन गेले. तुम्ही मला विचारत होते ना की माझ्या मोबाईल मला काऊन नाही देऊ राहिली, मला काऊन नाही देऊ राहिली, याच कारणानं मी तुम्हाला मोबाईल नव्हती देऊ राहिली. कारण की जगदीश भाऊजीनं तुम्हाला फोन केला असता तर तुम्ही ना सर खरं खरं सांगून दिलं असतं मी नाही येऊ राहिलो असं तसं. मग तर तुम्हाला माहीत आहे ना जगदीश भाऊजीचा स्वभाव कसा आहे तर, म्हणून म्हणतो चला आपण तिथं जगदीश भाऊजीचं लग्न होईपर्यंतच थांबू लागन तर मग वापस येऊन जाऊ, पण सध्या चला, नाही तर आता खरोखरमध्ये घर सोडून वृद्धाश्रमला चालली जाईन, मग तुम्हाला चांगलं वाटेन का? तुमच्या आईसाठी तुम्ही ना घरदार सोडलं, तेच आई घरदार सोडून वृद्धाश्रममध्ये चालली जाईन, तीन तीन पोरं असताना तुम्हाला चांगलं वाटेन का? विक्रम असा नको बोलू तू, एवढा समजदार पोरगा, थोडं दिमाकानं काम घे, दिमाकानं काम घे थोडासा.
हो विक्रम, तू आमच्या संग येशील तर आम्ही घरी जातो, नाही तर आम्ही दोघंच्या दोघं वृद्धाश्रममध्ये जातो. मी चालला जातो तुला माझ्यासोबत.
हो विक्रम, थोडा विचार कर, दिमाकानं काम घे, शांत दिमाकानं काम घे, रागा रागानं काम नको घेऊ.
विक्रम किती काही झालं ना ते एकाच्या एकच होत असतात, हां आपले आपणच असतो. हो विक्रमजी, शांता काकू बरोबर म्हणत आहे, ऐका आमचं तुम्ही.
बरं ठीक आहे, आता सर्वजण एवढे मला म्हणूच राहिले तर ठीक आहे, चला मग जाऊ सर्वजण.
चला बाप्पा आता चांगलं झालं, हे वृद्धाश्रमचं नाटक केलं तर फायद्यात राहिली मी. येतो म्हणते आता हा घरी. चला बाप्पा चांगलं झालं, आता मला कोणी बोलीन नाही घरी. चल विक्रम चल, चल आपल्या घरी. चला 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 लवकर, मी ना बॅग गिग भरेल आहे, चला.
बॅग गिग भरेल आहे म्हणजे तुला पहिलेच माहीत होतं वाटते आई बाबा येणार आहे आपल्याला घ्यायला.
मग नाही तर काय, मला पहिलेच माहीत होतं आत्या आणि मामाजी येणार आहे म्हणून आपल्याला घ्यायला. चला बाप्पा चांगलं झालं, आता तुम्ही तुमच्या घरी चालले, चांगलं झालं.
हा, शांताबाई तुमचे खूप खूप आभार, तुम्ही ना समजून सांगितलं विक्रमले, नाही तर यानं तर ऐकलंच नसतं बाप्पा आमचं, ऐकलंच नसतं.
भाऊ मी ना समजून सांगितलं म्हणून तो येऊ नाही राहिला. तुम्ही दोघं वृद्धाश्रममध्ये नाही गेले पाहिजे, घर नाही सोडलं पाहिजे म्हणून तो येऊ राहिला. खरं तुम्ही लय भाग्यशाली आहे बाई, हां तुम्ही लय भाग्यशाली आहे, तुम्हाला विक्रमसारखा पोरगा भेटला, लय भाग्यशाली आहे तुम्ही.
हो बाप्पा, नाही तर आजकाल असे पोरं भेटतात का? पोरं तर मायबापाला वृद्धाश्रममध्ये पाठवतात, असे पोरं भेटतात का?
खरं मले माझ्या पोरावर गर्व आहे, पहिलेपासूनच माझ्या विक्रमवर मला गर्व आहे.